महाराष्ट्राचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची घेतलेली शपथ पूर्ण करून मराठा समाजाला आरक्षण दिल्याबद्दल शिवसेनेच्या माध्यमातून विजयोत्सव साजरा केला जात आहे. शिवसेना चांदिवली विधानसभेच्या वतीने आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी भव्य बाईक रॅली काढून जल्लोष साजरा करण्यात आला. आमदार दिलीप लांडे यांच्या उपस्थितीत ही बाईक रॅली सुरू झाली. यात नाशिक ढोल, फटाक्यांच्या आतिषबाजीत गुलाल उधळत रॅली काढण्यात आली. ही बाईक रॅली श्री महेश्वर मंदिर येथून निघाली. असल्फा मेट्रो स्टेशन, परेरवाडी, मोहाली पाईपलाईन ते साकीनाका जुने पोस्ट ऑफिस ते साकीनाका जंक्शन लिंक रोडवरून नव्वद फूट रोड मार्गे सेंट जूड चौक ते काजूपाडा पाईपलाईन मार्गे शिवाजी मैदान काजूपाडा येथे बाईक रॅली समाप्त करण्यात आली. यावेळी आमदार दिलीप लांडे यांच्यासह युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य प्रयाग लांडे आणि बाईक मोठ्या संख्येने मराठा तरुण वर्ग आणि शिवसैनिक उपस्थित होते.
हा महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा आजचा हा ऐतिहासिक दिवस आहे, आनंदाचा दिवस आहे. महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करणारा हा महाराष्ट्रामधील पहिला मुख्यमंत्री आहे की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन त्यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन मराठी समाज मराठा समाजाला दिलेला शब्द हा आज पूर्ण केलेला आहे. आणि मराठा समाज गेले अनेक वर्ष आपल्या न्याय हक्कासाठी जो लढत होता त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळ आणि महाराष्ट्र सरकार यांनी मराठा समाजाला न्याय देण्यासाठी त्यांच्या हक्काचं आरक्षण हे विधेयक आज एकमताने सभागृहामध्ये मंजूर झालेलं आहे. हा मराठा समाजाचा विजय आहे, हा मराठा समाजाला दिलेला न्याय हक्क आहे.
विरोधकांकडून असं म्हटलं जातंय की न्यायालयात हे टिकणार नाहीये आरक्षण.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला टिकणारं, इतर समाजाला कुठे त्रास न होणारं आरक्षण द्यायचं जो शब्द दिला होता तो शब्द या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आणि उद्या न्यायालय असेल त्या न्यायालयात सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी लढाई देऊन हे आरक्षण टिकणारं आरक्षण दिलेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर सांगतो.
मराठा
मराठा समाजाच्या इतर मागण्या आहेत, याही मागण्यांचा विचार केला जाईल असं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. आज साठ लाख लोकांनी त्या ठिकाणी आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत, आपल्या भावना मांडलेल्या आहेत आणि त्या लोकांच्या भावना, त्या लोकांच्या व्यथा, मराठा समाजाबद्दल असणारे त्यांचे विचार, हे सर्व विचारपूस केल्यानंतर मराठा समाजाच्या मागण्या सुद्धा मान्य केल्या जातील.
तुम्ही टोपी काढली होती अधिवेशनामध्ये आणि म- मागणी केली होती.
मी मराठा समाजाची जी भावनिक आणि मराठा समाजाची मानाची जी टोपी होती, पूर्वी सरकार दर राजदरबारी ठेवली जात होती, मी सरकार दरबारी ठेवली होती आणि सरकारला म्हणजे आदरणीय मुख्यमंत्र्यांना मराठा समाजाच्या वतीने विनंती केली होती की पूर्वी राजदरबारी फेटा असो या टोपी असो याचा सन्मान केला जात होता आणि त्या गावातील लोकांचा मान सन्मान दिला जात होता. तशाच पद्धतीने मराठा समाजाची ही मानाची टोपी शासन दरबारी ठेवतोय. शासनाने या टोपीचा मान ठेवून मराठा समाजाच्या भावनांचा आदर करून मराठा समाजाला टिकणारं अधिवे आरक्षण आणि इतर समाजाला कुठे त्रास न होणारं आरक्षण द्यावं हे मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं. त्यांचं माझ्या विभागाच्या वतीने, मराठा समाजाच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।